नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. गणेश चतुर्थी म्हटलं की सगळीकडे आनंद आणि उत्साह पाहायला मिळतो. आज आपण आलेलो आहोत अ, जतमध्ये आणि ग- गणपती बाप्पाचं आगमन हे प्रत्येकाच्या घरोघरी अ, होताना पाहायला मिळतंय आणि अ, या जतमध्ये अनेक साऱ्या बाजारपेठा आहे. या बाजारपेठामध्ये अ, बाप्पांच्या मूर्तीचं खरेदीसाठी अ, भक्तांची गर्दी दिसून येते. या ठिकाणी अ, इथं अ, जत सिटीमध्ये अ, मोठ्या संख्येमध्ये उत्साहात अ, आगमना अ, बाप्पाच्या आगमनाचं स्वागत केलं जात आहे आणि मूर्ती घेण्यासाठी या पेठेमध्ये भाविक भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तसेच पूजेचं साहित्य असेल, अ, सजावटीचं साहित्य असेल, हे खरेदीसाठी अ, जे गणेश भक्त आहेत ते या पेठेमध्ये आलेले आहेत. काही गणेश भक्त आहेत, मूर्ती विक- विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. काय कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय आणि अ, कशा भावना आहेत, काय भावना आहेत?
भावना चांगल्या आहेत, एकदम एक नंबर गणपती चांगले गणपती भावना बघते बरोबर घेतात.
बर. अ, काही पर्या पर्यावरणपूरक मूर्त्या ठेवलेत का?
होय, आहेत की मंदिरात आहेत ते ठेवलेत.
मंदिरात आहे.
होय.
बर. चांगला प्रतिसाद ही अ, पाहायला मिळतोय. अ, काही अ, गणेश भक्त आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काय भावना आहेत की मोठ्या आनंदात उत्साहामध्ये अ, गणेश उत्सव साजरा होतोय आणि आज तुम्ही मूर्ती घ्यायला आलाय, काय भावना आहेत?
अं, भावना आनंदच आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी येते येते म्हणल्यावर. आणि आम्ही चाले मूर्ती पाहायचं चाले, का लालबागचा घ्यायचा का दगडूशेठ घ्यायचा का कोणता घ्यायचा. आपल्याला म्हणजे आनंद मूर्त्या प्रत्येक म्हणजे गणपती स्वरूप बघून म्हणजे आत्मा खूप आनंद होत आहे. म्हणजे
यंदा गणपती बाप्पाला काय मागणं कराल?
गणपती बाप्पाला मागणं म्हणजे सर्वांना आनंदी ठेव, सुखी ठेव, हेच मागणं करायचं, बाकी काय नाही. आणि महागाई थोडी भाजप भाजप सरकारला थोडंसं सांगायचं आहे की आम्हाला आम्हाला काय लाडक्या बहिणीचा फायदा झाला नाही, तरी पण आम्हाला पण थोडंसं मदत करा, हे सरकारला सांगणं मत आहे.
काय नाही, चांगल्या पद्धतीनं गणपती उत्सव आम्ही साजरा करतोय. यावर्षी प्रथमच म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये यशवंतनगरचा राजा म्हणून मुलांनी काय केलेलं आहे, त्या ठिकाणी वर्गणी वगैरे गोळा करून चांगल्या पद्धतीनं पहिल्यांदाच आमच्या अ, यशवंतनगरमध्ये गणपती बसवलेला आहे. तरी पण आम्ही घरू घरी अ, प्रथेप्रमाणे बसव बसवत आहे. त्या.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेशोत्सवाची तयारी खूप जबरदस्त चालू आहे.
हम्म, हम्म. अ, काय दरवर्षीचा गणेशोत्सव आणि यंदाचा गणेशोत्सव काय वेगळा आहे?
अ, सांगायचं झालं तर आमच्याकडे तरी आमचं छोटंसं बाळ आहे यावर्षी आणि सगळं चांगलंच आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय गणपती बाप्पाला काय यावेळेस मागायला विशेष?
सगळ्यांना सुखात ठेव आणि सगळ्या ह्याचं पण हां, हे प्रथा कायम चालू असू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, फक्त एवढीच इच्छा आहे.
हो. काय यावेळेस काय विषय?
खूप छान. मला तरी असं वाटतंय की आमच्या गल्लीतल्या सर्व कुठेही होत नाही आणि ही जे आहे ना ते कायमस्वरूपी चालू राहावं आणि आम्ही करतो सुद्धा. म्हणजे ह्याच्यात मुसलमानचे पण असतात, आम्ही पण असतोय, सगळेजण एकत्र येऊन आम्ही गणपती सण साजरा करतोय.
हा.
ते नेहमीच सगळ्यांपेक्षा वेगळं आहे असं आम्हाला तरी वाटतं आणि असंच ही नेहमी चालू राहणार.
बर.
मस्तच, खूप छान वाटते. सगळेजण एकत्र, रोज पण आम्ही इथल्या गणपतीच्या आरतीला जातो, आमच्या घरातली आरती एकत्र करतो, विसर्जन एकत्र करतो.
बाप्पा यावेळेस पाऊस आण घेऊन आलाय का मोठा?
तरी कामापुरतं आहेच, असं नाही की असं नाही, पाहिजेच की, नाही असं नाही, कामापुरतं तरी आहेच.
बर. पाऊस अजून पाहिजे. बर. ओके.
हं.
तुमच्या घरी गणपती बाप्पा आलाय?
खूप छान वाटतंय, गणपती आले, पाहुणा एखादा आल्यागत वाटतंय.
पाहुणा आलाय.
हा.
दरवर्षी गणपती उत्सव येतो, यंदा कसा उत्साह आहे तुमचा?
हा. छान आहे, भरपूर आहे, गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे, जास्तच वाटतंय, खूप आनंद आहे.
हा. हा. गण
कशी तयारी केली आहे?
भरपूर छान केले.
किती दिवस झाले तयारी करताय?
एक दहा पंधरा दिवस झालं तयारी करतोय आम्ही.
हा. बर.
एक एक वस्तू.
काय गणपती बाप्पाला यंदा काय मागाल?
काही नाही, असंच या सुखानं आमच्या घरात, असंच आनंदानं राहावा, असंच हीच आहे.
हा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.